नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या पाचव्या अध्यायाचा म्हणजेच कर्मसंन्यास योगाचा तेरावा श्लोक. सर्व कर्माणि मनसा संन्यस्यास्ते सुखं वशी नवद्वारे पुरे देही नैव कुर्वन्न कारयन्. सर्व कर्मांचा मनानं त्याग करून जितेंद्रिय देहधारी पुरुष नऊ द्वार असलेल्या या देहरूपी नगरात काहीही न करता आणि न करविता सुखानं राहतो. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की निष्काम कर्म करणारा कर्मयोगी कर्मफळाचा त्याग करून परब्रह्मरूप अशी शाश्वत शांती प्राप्त करतो. तर कर्मयोगहीन मनुष्य सकाम भावनेमुळं फळाच्या ठाई आसक्त होऊन कर्माच्या बंधनात अडकतो. आता या श्लोकात ते सांगत आहेत की अशी शांती प्राप्त झाल्यावर कर्मयोगी अलिप्त कसा राहतो. संत ज्ञानेश्वर महाराज या श्लोकाबद्दल सांगतात, जैसा फळाचिये हावे ऐसे कर्म करी आघवे, मग न कीजेची येणे भावे उपेक्षीजो. म्हणजे फलासक्त मनुष्य फळाच्या आसक्तीमुळं ज्या निपुणतेनं, ज्या उत्सुकतेनं कर्म करतो, त्याचप्रमाणे निष्काम कर्मयोगी देखील सर्व कर्म निपुणतेनं आणि उत्सुकतेनं करतो. पण महत्त्वाचा फरक म्हणजे त्याला मीच या कर्मांचा कर्ता आहे असा अभिमान मुळीच नसतो. फळाच्या त्यागाबरोबरच तो कर्तेपणाचाही त्याग करतो. ब्रह्मानंदी शांती प्राप्त झाल्यामुळं, जितेंद्रिय असल्यामुळं आणि ब्रह्मज्ञान प्राप्त झाल्यामुळं तो आनंदमय असतो. नवद्वारे देही तो असतुची परी नाही, करितुची न करी काही फलत्यागी. म्हणजे तो नऊ द्वारांच्या देहात राहूनही देहाशी तादात्म्य नसल्यामुळं तो असून नसल्यासारखा असतो. कर्म करत असतानाही काहीही न केल्यासारखा असतो.
इथे मानवी शरीराला एखाद्या नगराची उपमा दिली आहे. नऊ द्वारं म्हणजे दोन डोळे, दोन कान, दोन नाकपुड्या, एक मुख आणि मलमूत्र विसर्जनासाठीची दोन अशी शरीराला असलेली नऊ छिद्र. नगरामध्ये राहून देखील माणसं जशी त्यापासून अलिप्त राहून कामं करतात, त्याचप्रमाणे कर्मयोगी त्याच्या देहात राहत असूनही त्यापासून अलिप्त असतो आणि देहानं इंद्रियांनी होणाऱ्या कार्यांपासून अलिप्त राहतो. त्यानं त्याच्या इंद्रियांवर आणि मनावर विजय मिळवलेला असतो. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. सर्व कर्माणि मनसा संन्यस्यास्ते सुखं वशी, नवद्वारे पुरे देही नैव कुर्वन्न कारयन्. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठी भाषेमध्ये असंच सखोल निरूपण ऐकण्यासाठी A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि शेअर करून थोडं पुण्यही कमवा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.